लायन्स क्लब ऑफ पेण प्राईड यांच्यातर्फे गांधी जयंती व सेवा सप्ताहाचे औचित्य साधत दुर्गम भागात देऊळवाडी येथे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपणामध्ये बांबूची झाडे, मोगऱ्याची झाडे तसेच वनऔषधी झाडांची लागवड करण्यात आली आहे. लायन्स क्लबच्या डिस्ट्रिक्ट अलिबाग येथील माननीय जिल्हाधिकारी अलिबाग रायगड यांच्या हस्ते आणि उपस्थित वृक्षारोपणाची झालेली सुरुवात प्रत्येक तालुक्यात लायन्स क्लबच्या माध्यमातून सर्वत्र वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून लायन्स क्लब ऑफ पेण प्राईड यांच्याकडून देऊलवाडी येथे वृक्षारोपण करण्यात आले. सदर वृक्षारोपण करता पेण प्राईडचे अध्यक्ष लायन अशोक भगत, सेक्रेटरी लायन प्रदीप पाटील, खजिनदार लायन राजेश मुळे, डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर आदिवासी आश्रमशाळा D C lion Shashikant Bhagat, board of director lion Vasudev Mhatre व स्थानिक नागरिक उपस्थित होते. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.